Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आम्ही राष्ट्रभक्त म्हणून सांगतो, आम्ही राष्ट्रभक्त म्हणून सांगतात. एअरफोर्सनी सांगितलं की आम्हाला असणारे एकशे पंचवीस विमानं पाहिजे, पण मोदी असताना फक्त छत्तीस खरेदी करतो. एअरफोर्स म्हणतं की आम्हाला एकशे पंचवीस विमानं पाहिजे आणि मोदी असताना म्हणतो की छत्तीस विमानं आम्ही खरेदी केली. आणि या छत्तीस खरेदी करताना छत्तीस हजार कोटी खादले अशी असताना परिस्थिती. प्रश्न तो नाहीये. काँग्रेसही लोकांशी खोटं बोलतोय आणि हेही सरकार लोकांशी खोटं बोलतोय. जे विमानं छत्तीस तुम्ही घेतलेली आहे, जे विमानं घेतलेला ना, सॉव्हरेन गॅरंटी ज्याला आपण म्हणतो, फ्रान्सनी तुम्हाला दिली आहे का? सॉव्हरेन गॅरंटी म्हणजे हे विमान पाहिजे तेव्हा ज्या स्थिती आहे ते तुम्हाला वापरण्याच्या स्थितीमध्ये आम्ही ठेवू, रेडी टू यूज असं जे म्हणतात. फ्रान्सने सॉव्हरेन गॅरंटी दिली नाही, म्हणजे उद्याचा असणारा एखादा स्पेअर पार्ट गेला, ते विमान नादुरुस्त झालं, ते वापरण्याच्या स्थितीत राहिलं नाही, तर फ्रान्स सरकारची जबाबदारी नाही. त्यांनी एवढंच म्हटलं की आम्ही तुम्हाला असताना कम्फर्ट देऊ. सगळ्यात मोठा आहे उद्याच युद्धाच्या काळामध्ये हे घेतलेली छत्तीस विमानं वापरण्यात आली नाही तर ती कचऱ्याच्या टोपलीमध्ये गेली. आणि या देशाच्या सुरक्षितेशी कोणी खेळलं असेल तर या बीजेपीच्या सरकारने खेळलं, हे लक्षात घ्या. या देशाच्या सुरक्षितेशी कोणी खेळलं असेल तर भारतीय जनता पक्षाने खेळलेला आहे. कारण का घेतलेली विमानं ही वापरण्याच्या स्थितीची गॅरंटी कोणीच दिलेली नाही, शाश्वत कोणीच त्या ठिकाणी दिलेली नाही. आणि ती शाश्वत न दिल्यामुळे बिघाड झाला तर कचऱ्याच्या टोपलीमध्ये ही विमानं गेली अशी परिस्थिती आहे. मित्रो, काँग्रेसवाले असं म्हणतायत की आम्ही तुमच्याबरोबर युती करू शकत नाही, कारण का तुम्ही एम I am बरोबर बसलेला, तुम्ही एम I am बरोबर बसलाय, मग आम्ही युती करू शकत नाही. काँग्रेसवाल्यांनो काय बोलताय हे पहिल्यांदा जरा समजून घ्या. म्हणजे मुसलमानाचा नेता चालत नाही, पण मुसलमानाचं मत तुम्हाला चालतंय. मुसलमान भाइयों, इसका याद रखिए कि कांग्रेस वाले ये कह रहे हैं कि आपका नेता नहीं चलता, लेकिन आपका वोट ही हमको चाहिए. म्हणजे मुसलमानाने फक्त वोटच द्यायचं, त्यांचं नेतृत्व उभंच करायचं नाही. तीच आपली परिस्थिती आहे. तुम्ही एखादं दुसरं घ्या आणि खाली बसा, आला निवडून, आला निवडून, नाही आला नाही निवडून, आम्ही असताना तुमचं बघू.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.